छत्रपती राजश्री शाहू महाराजांना शहर जिल्हा भाजपच्या वतीने अभिवादन. समाजाच्या सर्वांगीण सुधारणेसाठी कार्य करून आदर्श निर्माण करणारे छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त लातूर शहर जिल्हा भाजपच्या वतीने शहरातील राजश्री शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरातील छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अजित पाटील कव्हेकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत त्यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाले. यावेळी सरचिटणीस ॲड प्रदीप मोरे, शिरीष कुलकर्णी, ॲड दिग्विजय काथवटे, मीना भोसले, महिला मोर्चा अध्यक्षा रागिणी यादव, मंडल अध्यक्ष सुरेश जाधव, राहुल भुतडा, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मधुसूदन पारेख, अजय भूमकर, ॲड विजय अवचारे, मुन्ना हाशमी, सलीम शेख, ॲड किशोर शिंदे, ॲड गणेश गोजमगुंडे, किशन बडगिरे, संजय गिर, प्रमोद गुडे, रविशंकर लवटे, शीतल पाटील, सीमा करपे, सुमनश्री राठोड, अतिश कांबळे, मंदार कुलकर्णी, अरुण जाधव, योगेश गंगणे, सागर घोडके, श्रीनिवास मेनकुदळे, राजकुमार गोजमगुंडे, अमजद पठाण, संतोष तिवारी, बाबा गायकवाड, गणेश कसबे, राजेश सोनवणे, सचिन बडगिरे, किशोर काळे, बाबा गायकवाड आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जयंती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास अजित पाटील कव्हेकर यांनी भेट दिली.